कुटुंब मेळाव्यांच्या माध्यमातून कुठेतरी सर्व कुटुंब कामानिमित्ताने वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या ठिकाणी राहत असतात. मात्र वर्षातील एक दिवस कुठेतरी असा काढून असा कुटुंब मेळावा भरवला जातो आणि या कुटुंब मेळाव्याच्या माध्यमातून सर्व कुटुंब एकत्र येऊन आपल्या देवदेवतांची ओळख नवतरुणांना दिली जात असते आणि या कुटुंब मेळाव्याच्या माध्यमातून आपल्या आदिवासी संस्कृती कुठेतरी टिकली पाहिजे, जपली पाहिजे, यासाठी नवतरुणांना प्रेरणा दिली जाते, प्रोत्साहन दिली जाते आणि विशेष आपल्या आदिवासींच्या देवदेवतांची ओळख अशा कुटुंब मेळाव्यातून होते. आणि एखादा व्यक्ती एखाद्या गावात कामानिमित्ताने गेला आणि त्या ठिकाणी आपला कुटुंबीय असतो तर त्याची मदत होते, या उद्देशाने असे कुटुंब मेळावे आता ठिकठिकाणी आयोजित केले जात असतात.
आपल्या कुळदेवाची, हिरवा देवाची आपण पूजा करत आहे. आपल्या एरियातली जी वडीलधारी माणसं आहेत, जी मोठी माणसं आहेत, त्यांनी इकडे येऊन जरा पूजा केली तर खूपच बरं होईल. तर त्यांनी पण इथे स्टेजवरती यायचं आहे. टाळ्या वाजवायच्या, टाळ्या.
अध्यक्ष श्री रामभाऊ वारणा यांना मी स्टेजवर आमंत्रित करतोय की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. तसेच आमच्या भागातील झोन प्रमुख श्री कैलास बरब यांनी सुद्धा यायचं आहे. तसंच
गंजाडचे गंजाडचे पांडू जुन्नर ह्यांनी पण इथे यायचे आहे, त्यांना पण मी इथे आमंत्रित करतो स्टेजवरती.
ग्रामीण भागातल्या बातम्या देत असतात, एखाद्या अन्यायाविरुद्ध त्या प्रश्न उचलून धरतात आणि त्या सरकारपर्यंत ते प्रश्न मांडतात आणि काही लोकांच्या त्यांच्या चॅनलमुळे काही लोकांना त्यांच्या अन्यायापासून सुटका मिळाली आहे त्यांच्यामार्फत. तसेच ते आपल्याला इथे फोटोग्राफर किंवा यूट्यूबर म्हणून लाभलेले आहेत, त्यांचं सुद्धा इथे स्वागत केलं जाईल.
त्यांचं मी खूप खूप स्वागत करतोय जुन्नर परिवारातर्फे. जुन्नर परिवारातर्फे प्रमुख पाहुण्यांना एक विनंती आहे की तुमच्याकडनं आम्हाला काही मार्गदर्शन मिळेल तर दोन शब्द आम्हाला सांगण्यात यावे अशी विनंती आहे आमच्याकडून.
झुंजर, जुनोर आणि जुनारे हा जो काही परिवाराचा कुल मेळावा, बरोबर ना, या ठिकाणी आज आमच्या मेढावडघर ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये कैलास भाऊ झुंजर आणि विष्णू झुंजर यांच्या घरी या ठिकाणी तुम्ही आयोजित केला आणि तुम्ही आमच्याकडे या ठिकाणी जिल्ह्यातील असतील किंवा ठाणे जिल्ह्यातील असतील, नाशिकचे असतील किंवा काही डी एनचे असतील, तुम्ही जिकडनं कुठून आलात, तुम्ही आमच्याकडे आलात म्हणून तुमचं सुरुवातीलाच मी या ठिकाणी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि सर्वांना माझा मानाचा जोहार. या ठिकाणी आम-, आपल्यामध्ये सर्व मान्यवर या ठिकाणी झुंजर कुटुंबातील बसलेले आहात. त्यानंतर छोटी मुलं, ताई, भाऊ, बहिणी आणि संघटनेचे, आमच्या श्रमजीवी संघटनेचे ज्या ठिकाणी आम्ही काम करतो त्या संघटनेचे या ठिकाणी राज्याचे अध्यक्ष सन्माननीय रामभाऊ वारणा उपस्थित आहेत. ते वसई पंचायत समितीचे माजी सभापती सुद्धा राहिलेले आहेत. माझ्यासोबत कैलास मामा सुद्धा आहेत आणि बाकी सर्व तुम्ही या ठिकाणी जमलेले माझ्या भावा बहिणींनो, खरंच एक असा हा कुल मेळावा ज्यावेळेस सुरू झाला आणि आमचंही उंबरसाडा परिवार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी डहाणू आणि तलासरी त्या ठिकाणी आहे. आम्हाला इन्व्हिटेशन केल्याच्या नंतर आम्ही गेलो आणि या निमित्ताने जे काय तुम्ही आपलं जी ओळख होते ते ओळखीचा चांगला, खूप चांगला फायदा होतो. आम्हाला तिकडे काय आल्याच्या नंतर तिकडे काय अडचणी असतात त्यावेळेस तुम्ही मदत करता आणि तिकून इकडे तुम्ही तुमच्या काय अडचणी असतील तर इकडे आल्याच्या नंतर आम्हाला तुम्हाला मदत करता येते. आणि हा जो काही परिवार आहे आपला, हा परिवार किती व्यापलेला आहे, आपले जे काही कुलदैवत आहे, तुम्ही कुठल्याही संप्रदायामध्ये जा परंतु कुलदैवताला हा विशेष महत्व आहे. मी एक छोटंसं उदाहरण देऊन सांगेन तुम्हाला की आपण ज्यावेळेस आपला जातीचा दाखला काढत असताना आपला कुलदैवत त्या ठिकाणी विचारलं जातं. त्यानंतर आपण जात पडताळणी करत असताना आपल्याला सर्वात महत्त्वाचा आपण कुठल्या कुलातून जन्माला आलोय त्या ठिकाणी आपण जर समजा कुलाचं नाव आपल्याला माहीत नसेल, आपण तिकडे लिहिलं नाही तर आपल्याला जात पडताळणी ही मिळत नसते. त्यामुळं तुम्ही या निमित्ताने आपण सर्व एकत्र आहात, त्या शैक्षणिक दृष्ट्याने सुद्धा आपल्याला एकमेकाला मदत करता येते. या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून सर्व एकत्र येतो, त्यामागचा उद्देश हा कुटुंब एकत्र यावा हा एक उद्देश असेल. त्यानंतर दुसरा की आपला कुलदैवताचं त्या ठिकाणी पूजन करून आपला आपण ज्या योनीतून जन्माला आलोय त्या योनीचा उद्धार करता आला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आदिवासी मध्ये आपण आता बरंच म्हणजे कदाचित पाश्चिमात्य देशातल्या आलेली जी काय संस्कृती आहे ती संस्कृती आपण अपनावतो आणि आपली जी काही संस्कृती आदिवासीची संस्कृती आहे ती विसरतो. आणि ती विसरत असताना आपली सगळ्यात महत्त्वाचं कुलदैवत जे आहे त्याला जर विसरलो तर आपण सगळंच विसरलो असं त्याचा अर्थ आहे. आपण शिकलेली जी मुलं असतात विशेषतः ती विशेषतः त्या दैवताला विसरतात. मी अनेक जणांचं मी सामाजिक लेवलला काम करत असताना एक जिल्हा परिषदचा सदस्य म्हणून किंवा श्रमजीवी संघटनेचं काम करत असताना मी पाहिलेलं आहे. मी जेव्हा शिकलेल्या मुलांना विचारतो का बाबा तुझं पूर्ण नाव सांग, नाव सांगल्याच्या नंतर जाती दाखल्याचा फॉर्म त्याला भरायचा असतो आणि कुलदैवत तुमचे कोण काय त्याचं नाव सांग, तर ते अशी तोंडाकडे बघत राहतात, त्यांना सांगूच नाही का बाबा माझे कुलदैवताचं नाव काय, असा अनेक जणांचा होतंय. मग आपल्याला त्याला सांगायचं बाबा हिरो म्हणणार आपला, हिमाय आपली ना, गावदेवी आपली कुलदैवत ना, मग असं आपल्याला सांगायला लागते त्याला, कंसरी माता आपली असं त्याला सांगायला लागते, हा हा बरोबर असेल दादा तो तू, म्हणजे ही गोष्ट त्यांना माहिती नसते. मी अशाच एका मित्राच्या सोबत जात पडताळणीच्या ऑफिसला ठाण्याला गेलो, त्या कमिटीने त्याला विचारलं की बाबा तुझ्या कुलदैवताचं नाव सांग, त्याला नाव सांगताच येईना, त्यामुळं त्याला सांगता येईना म्हणून त्याचा फॉर्म त्या ठिकाणी त्यांनी रिजेक्शनमध्ये टाकला. एक दुसरी गोष्ट मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगेन की जात पडताळणी करत असताना ती कमिटी आपल्या घरी येते आणि घरी आपल्या त्या ठिकाणी कमिटी आल्याच्या नंतर आपले, परंतु जात त्यांनी तिकडे पाहिल्या, जात पडताळणीची कमिटीने इन्स्पेक्टरने पाहिल्याच्या नंतर त्या ठिकाणी क्रूस लावलेला होता, आपल्या कुठल्याच देवदेवतांचे फोटो नव्हते आणि एका कारणामुळे तो रिजेक्शनमध्ये गेला आणि आजपर्यंत त्याला जात पडताळणी मिळाली नाही. किती मोठं नुकसान झालं असेल लक्षात घ्या. मी दुसरी गोष्ट सांगतो, जगदीश धोडी नाव प्रचलित आहे, तुम्ही पाहिलं असेल. जगदीश धोडींची राहणीमान असं एकदम उच्च आहे आणि त्यांची जात पडताळणीचा ज्यावेळेस पडताळणीला इन्स्पेक्टर आले त्यांच्या घरी गेले आणि त्यांना त्या ठिकाणी ते पाहत असताना त्यांना वाटलं का हा जा आदिवासी नाही, आणि त्यांनी त्यांच्या एवढे मोठं बंगला आहे, त्या बंगल्याच्या तिथे समोरच आपले कुलदैवतांचे सर्व फोटो जे आहेत ते फोटो त्या ठिकाणी लावलेले होते सुरुवातीलाच. आणि इन्स्पेक्टरने नुसते फक्त ते पाहिल्याबरोबर त्यांना सांगितलं का साहेब जात पडताळणी झाली तुमची. तर त्यांनी नंतर विचारलं त्यांना का साहेब म्हणजे तुम्ही माझं असं, असं इन्स्पेक्ट इन्स्पेक्शन करायला आलात, पण तुम्ही नेमकं काय माझ्याकडे पाहिलं का? तुम्ही लगेच मला सांगितलं का बाबा तुला जात पडताळणी मी देऊन टाकतो. फक्त एकच गोष्ट त्यांनी सांगितली का या ठिकाणी तुम्ही लावलेला जो काय आपल्या कुलदैवतांचा फोटो आहे आणि त्याच्या सर्व म्हणजे त्यात कंसरी मातेचा, घांगलीचा, त्याच्यानंतर ते आपले कुलदैवताचे हिमा हिरोबाचे सगळ्यांचे फोटो एक याच्यामध्ये होते. आम्ही श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून मला वाटतं रामभाऊ ते आपण सर्व फोटो दिलेले होते आणि त्याचे ते त्या ठिकाणी ते पूजा करून त्यांनी ठेवलेली होती. त्यांनाही माहीत नव्हतं का मी हे कशाची म्हणजे हे ठेवल्याच्या नंतर किती मोठा फायदा होईल, पण त्याचा मित्रांनो त्यांना एका मिनिटात त्या ठिकाणी त्यांना जात पडताळणीचा ओके केलं. मला सांगायचं तात्पर्य या ठिकाणी असं आहे की आपण आपलं जे कुलदैवत आहे, तुम्ही यावर्षी कदाचित इथं घेतलं असेल तर पुढच्या वर्षी दुसऱ्याकडे घ्याल, पण आपलं कुलदैवत आहे हे कधीही विसरू नका. हे आपली परंपरा आहे, विसरू नका. विशेषतः सर्व हे आपले मान्यवर आहेत ते विसरणार नाही, पण आमच्यासारखी पोरं जी आहेत ना त्यांना फार दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी जायची सवय असते. त्यामुळे त्या मुलांनी विशेषतः करून याकडे लक्ष ठेवा. ही लहान लहान मुलं जी आहेत, आपण काय कुठल्या उद्धार करतो याचा लहानपणापासूनच पाचवी काय असते, त्यानंतर आपला त्या आपण बोहाडा असतो तो बोहाडा काय असतो, गावदेवीचा कार्यक्रम काय असतो, आपला खल्यावाचा कार्यक्रम काय असतो, हा जाणीवपूर्वक त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करा. एवढंच या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो. खूप ऊन झालंय, लहान लहान मुलं आहेत, त्यामुळं या ठिकाणी तुम्ही मला बोलवलं, माझा आदर सत्कार केला म्हणून मी तुमचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय जोहार.
यांची का पूजा केली जाते? आपले आदिवासींचे दैवत हे नैसर्गिक आहेत. आपल्या कुठल्याच देवाला मंदिर लागत नाही किंवा मोठं असं इमारत किंवा आणखी काही म्हणा, कुठल्याही पद्धतीचं काही लागत नाही. आपले देव हे नैसर्गिक उघड्यावर आपण ते देव मानतो, त्यांची पूजा करतो. तसेच आपल्या देवांची पूजा करत असताना निसर्गाची पूजा होते. आणि आदिवासी हा जल, जमीन, जंगल याचा रक्षक आहे. आणि ह्या आपल्या कुलदेवामधून आपल्याला शिकायला भेटतं की आपण त्यांचं आपण आदिवासी संस्कृतीमध्ये जल म्हणजे पाणी, जंगल हे जंगल असतं आणि जमीन हे आपण यांचे रक्षण केलं पाहिजे. आणि रक्षण क-, आपण आता रक्षण केलं तर आपल्या पुढ-, पुढच्या पिढीला त्याचा फायदा होऊ शकतो. जर आपणच आव-, जंगलाची नासाडी केली तर पुढची पिढी धोक्यात येऊ शकते. तसेच जमिनीवर जर आपणच, अ, पाणी साठा संपवला किंवा वृक्षतोड केली तर जास्त पाऊस पडणार नाही आणि जास्त पाऊस पडणार नाही म्हणूनच अशी हा उष्णता आपल्याला जाणवते. म्हणजे जागतिक तापमान वाढ हा, अ, नैसर्गिक, अ, बदलामुळे झालेला आहे. जर नै-, अ, निसर्ग आपण वाचवला तर आपली पुढची पिढी वाचेल. याच मागचा उद्देश आहे की आपण जी आपली परंपरा, आदिवासी परंपरा आहे, ती आपण अशीच चालू ठेवली पाहिजे. धन्यवाद गणेश भाऊ, तुम्ही आम्हाला खूप छान मोलाचं मार्गदर्शन केलं.
नोरो या जुन्नर परिवाराचा एक आनंद मेळावा म्हणू आपण, आणि तो मेळावा आज या ठिकाणी मोठ्या उत्सवाने पार पडतो. या ठिकाणी उपस्थित ज्यांनी आता आपल्याला निगोतच काही मार्गदर्शन केलं असे जिल्हा परिषदचे सदस्य आणि आमच्या संघटनेचे जिल्हा सचिव गणेश, नंतर गणपत भाऊ, किशोर भाऊ, सर्व जुन्नर परिवारातले या ठिकाणी बसलेले सर्व मान्यवर, कैला आपल्यासारख्या लोकांना एकत्र केलं, इंग्रजांच्या विरुद्ध ते लढले आणि इंग्रजांच्या जेलमध्ये ते मरण पावले. त्यांची जयंती आपण आज सगळ्याकडे मोठ्या भावनेने आपण साजरी करतो. तो एक आपला आदिवासीचा कार्यक्रम आहे. असे अनेक आपल्या आदिवासींचे कार्यक्रम, रूढी परंपरा काही लुप्त होत चाललेल्या आहेत. काही मी उदाहरणं घेईन की एखादा मूल जन्माला आलं की पहिले आपण पाचवी करायचो, ती सोयी नसायची, डॉक्टर पण नाही, आई सोयीन ते बाळणपण करायची, डिलिव्हरी करायची आणि पाचवी करायचो. आता नवीन एक सिस्टीम आली, पाचवी नाही बारसा, नंतर मग वाढदिवस, अशा नवीन पद्धती यायला लागलेल्या आहेत. म्हणून जुनी आपली संस्कृती आहे ते आपण टिकवली पाहिजे. पूर्वी लग्न हे ज्या ठिकाणी जे काही ज्येष्ठ मंडळी बसलेलं आहे त्यांना माहीत आहे की पूर्वी आपल्या समाजामध्ये, आपल्या आदिवासीमध्ये लग्न कोण लावत होतं? बामण नव्हता, भटजी नव्हते, तर आपल्या आदिवासी संस्कृतीमध्ये आपल्या मुला मुलीचं लग्न धवलेरीने लावायच्या, ती खरी आपली संस्कृती आहे. पण आता नव्याने संस्कृती आपल्या आपल्यावर जे काही आक्रमण केलेलं दिसतंय ते म्हणजे आपल्या बामण आपल्या लग्नामध्ये उत्तर कार्यामध्ये उत्तर उत्तर कार्य असेल तर काय असायचं, डाके असायचा. म्हणजे ही संस्कृती कुठेतरी आपण विसरत चाललेलो आहोत. म्हणून ही विसरता कामा नाही, ही जुनी संस्कृती आहे ती आपण टिकवली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या कुलदेवांचं या ठिकाणी पूजन केलं.
गणेशनी सांगितलं ते खरं आहे. ते जर आपल्या मुलांना माहीत नसेल तर जात दाखला मिळणार नाही, जात पडताळणी मिळणार नाही. म्हणून आपल्या ज्या आदिवासीच्या जुन्या संस्कृती आहेत, आदिवासी हा प्रकृती पूजन आहे, निसर्गाला पूजणारा आहे आणि म्हणून त्या ज्या काही आपल्या रूढी परंपरा संस्कृती आहेत त्या आपण टिकवल्या पाहिजेत. वेळ खूप झालेला आहे आणि म्हणून या ठिकाणी जो काही तुम्ही आता हा कार्यक्रम ठेवला कैलास आणि बाकीचे सर्व जुन्नर परिवारातल्या मंडळींनी, खूप आनंदाचा असा हा आजचा क्षण आहे तुमचा आणि त्या तुमच्या आनंदामध्ये आम्हाला सहभाग घेता आला त्याचा आनंद आम्हाला आहे. असेच कार्यक्रम आपल्या आदिवासी कौटुंबिक परिवाराचे कार्यक्रम आपण घेतले पाहिजेत आणि जुनी जी काही आपली जी काही परिस्थिती आहे त्या निमित्ताने आपल्या लोकांना आपण सांगितली पाहिजे की जेणेकरून आपली ही संस्कृती विसरता येणार नाही. त्यासाठी सर्वांना तुम्हाला धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. जय जवाहर.